मनोज जरांगे पाटील यांची तोफ बावीस जानेवारीला पुणे नगर महामार्गावरती रांजणगाव या ठिकाणी धडकणार आहे. मी आता ज्या ठिकाणी जरांगे पाटील यांचा मुक्काम असणार आहे आणि ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता जवळपास एकशे पंच्याहत्तर जागा ही खरं तर जरांगे पाटील यांच्या सभेसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत मराठा समन्वयक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. काय असेल व्यवस्था या ठिकाणी आणि कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केले गेलेलं आहे?
मराठा आरक्षणाच्या संदर्भात ज्यांना आम्ही क्रांतियोद्धे म्हणून संबोधतो ते मनोज जरांगे पाटील आजपासूनच मुंबईच्या मुंबईकडे आक्रोश मोर्चा घेऊन निघालेले आहेत. त्यांचा तिसरा मुक्काम हा रांजणगाव गणपती आणि कारेगाव या दोन्ही गावांच्या सीमेवरती या ठिकाणी आहे आणि त्यांच्या या मुक्कामासाठी ही दोन्ही गावं त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या सोबत असलेल्या सर्व मराठा बांधवांच्या सेवेसाठी सज्ज झालेली आहेत. ही दोन्ही गावं आम्ही असं समजतो की आमचं हे भाग्य आहे की मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये फुलना फुलाची पाकळी आमचंही योगदान त्याच्यामध्ये मिळते. शंभर ते सव्वाशे एकर जागा या रांजणगाव आणि कारेगाव या दोन्ही ग्रामस्थांच्या सहकार्याने डेव्हलप करण्यात आलेली आहे. लोकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जरांगे पाटील यांच्यासोबत जो एक लाख ते सव्वा लाख लोकांचा, दीड लाख लोकांचा ताफा त्यांच्यासोबत असणार आहे, त्या सर्व मराठा बांधवांची जेवणाची सगळी व्यवस्था रांजणगाव आणि कारेगाव या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने तसेच शिरूर तालुक्यातील प्रत्येक गावागावातून आणि वाडी वस्तीवरतून होणार आहे. आम्ही सुरुवातीला केलेल्या आवाहनाला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन शिरूर तालुक्यातल्या गावागावातील वाडी वस्तीवरून आम्हाला घराघरातून चपाती आणि शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी गोळा करणार आहोत आणि त्याचप्रमाणे मुगाच्या डाळीची खिचडी ही इथल्या मराठा बांधवांना आम्ही खाण्यासाठी देणार आहोत. त्यांच्यासाठी पिण्याचं शुद्ध पाणी, आंघोळीसाठी लागणारं पाणी, इतर कारणांसाठी लागणारं पाणी याची व्यवस्था दोन्ही गावं मिळून, रांजणगाव आणि कारेगाव मिळून आम्ही करणार आहोत आणि त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत.
नक्कीच महागणपतीच्या पावनभूमीत खरं जरांगे पाटलांची तोफ धडकणार आहे. जरांगे पाटील काय बोलतील याची सर्वांना उत्सुकता असणार आहे. तुम्ही कारेगाव ग्रामस्थांच्या वतीने कशा पद्धतीने नियोजन असणार?
खऱ्या अर्थाने आता दादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मराठ्यांमध्ये मराठा आरक्षण संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधित्व करतात ते संघर्ष योद्धे आदरणीय मनोज जरांगे पाटील. खऱ्या अर्थाने आज अंतरवालीमधून निघालेली संघर्ष यात्रा आज मुक्कामी त्यांच्याच जन्मभूमी बीडमध्ये आहे, उद्या नगर जिल्ह्यातील करंजे घाटामध्ये आहे आणि तिसऱ्या दिवशी आपल्या कारेगावमध्ये, कारेगाव रांजणगावच्या परिसरामध्ये म्हणजेच पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचा पहिला मुक्काम होतो. खऱ्या अर्थाने मी आत्ता पण सांगितलं की हे सौभाग्य खऱ्या अर्थाने कारेगाव रांजणगावकरांच्या नशिबी आले, याचा खऱ्या अर्थाने स्वाभिमान आम्हाला वाटतो. कारण का जे आरक्षणासाठी जे मनोज जरांगे पाटलांनी जे आरक्षण आरक्षणासाठी जो संघर्ष चालू केला त्या संघर्षामध्ये खऱ्या अर्थाने युवकांची संख्या आणि खरं तर सगळ्या स्तरावरील लोकांची संख्या अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येते आणि त्याची जबाबदारी म्हणून रांजणगाव, कारेगाव, शिरूर पंचक्रोशीतील सर्व मराठी बांधव आणि ही समन्वय समिती खऱ्या अर्थाने अतिशय सज्ज आहे. या ठिकाणी दीड ते दोन लाख लोक त्यांच्यासोबत येण्याचा खऱ्या अर्थाने मानस या ठिकाणी आहे. परंतु ज्यावेळेस ते पुणे जिल्ह्यात येतील त्यावेळेस मग आंबेगाव असेल, खेड असेल, जुन्नर असेल, इकडं शिरूर असेल, हवेली असेल, या तालुक्यातील लोक देखील या ठिकाणी सभेसाठी येण्याचा मोठा हे होऊ शकतो. कमीत कमी अडीच ते तीन लाख लोक या ठिकाणी येऊ शकतात. तसं दादांनी सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या लोकांची जेवणाची व्यवस्था देखील आम्ही रांजणगाव कारेगावकर आणि पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी करतोय. त्यांच्या स्वागताची तयारी करायच्या संदर्भात विचार जर झाला तर कारेगावमध्ये त्यांचं येताना स्वागत, कारेगावमध्ये जो शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा आहे त्या ठिकाणी त्यांचं त्यांच्या हस्ते आरती, पुष्पहार, पुष्पगुच्छाचे त्यांचं स्वागत असेल. आणि खऱ्या अर्थाने एवढी सगळी लोक येणार आहे, त्या ठिकाणी मुक्काम देखील असणार आहे. तर व्यव-, जेवणाची व्यवस्था देखील दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ठिकठिकाणी ठिकठिकाणी स्टॉल लावून की जेणेकरून एका ठिकाणी गर्दी न होता सगळ्या लोकांना जेवण कशा पद्धतीने चांगले देऊ शकतो हे देखील त्यामध्ये प्रयत्न करण्यात येणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी ही सभा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांचा मोर्चा ज्यावेळेस पुढे जाणार आहे त्यावेळेस नाश्त्याची व्यवस्था देखील ठिकठिकाणी त्याचं देखील नियोजन पुढे वीस पंचवीस किलोमीटर देखील करण्यात आलेलं आहे.
नक्कीच लाखोंचा जनसमुदाय खरं जरांगे पाटील यांच्या सभेला ऐकण्यासाठी येणार असून ते अनुषंगाने सर्व तयारी खरं रांजणगाव कारेगाव नगरीमध्ये आपल्याला केलेली पाहायला मिळणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.